नमस्कार. आज आपण बघणार आहोत की लग्न राशी आणि त्यांचे स्वभाव. तर पहिलं आपण बघणार आहोत की लग्न रास म्हणजे काय. तर लग्न रास म्हणजे काय, तर जी आपण जी राशी चंद्र ज्या राशीत असतो ती आपण चंद्र राशी मानतो. पण लग्न राशी म्हणजे आपल्या जन्माच्या वेळेस जन्मस्थळानुसार पूर्व क्षितिजावर जी राशी उगवलेली असते त्याला असेंडंट किंवा लग्न म्हणतात. ते पत्रिकेत पहिल्या पहिलं घर जे असतं तिथे ल पण लिहिलेलं असतं, तर ते लग्नस्थान असतं. तर त्या त्या राशीवर आपला शारीरिक बांधा, स्वभाव, जीवनाची सुरुवात आणि व्यक्तिमत्वाचा पाया ठरतो. तर आता आपण बघूया की वेगवेगळ्या लग्न राशीनुसार व्यक्तीचे स्वभाव कसे असतात. तर आपण आता पहिली रास घेऊया, मेष लग्न, सॉरी पहिलं लग्न घेऊया. तर मेष लग्न, तर ज्या लोकांच्या पत्रिकेत पहिल्या घरात एक आकडा आहे म्हणजेच मेष, त्यांचं लग्न हे मेष आहे. तर ते ती लोकं कशी असतात, तर ती धाडसी असतात, पराक्रमी असतात, थोडीशी हट्टी असतात, आपलंच म्हणणं खरं करायची त्यांना थोडी सवय असते, चपळ असतात, रागीट असतात, त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी लालसर छटा असते, थोडेसे आक्रमक असतात, पण आत्मविश्वासू म्हणजे आत्मविश्वासी पण असतात, सेवाचतुर असतात, त्यांना दूरदेश जन्मभूमीपासून दूरदेशी राहण्याची आवड असते, उष्ण प्रकृती असते त्यांची, पित्त आणि रक्त विकार चे त्रास यांना होऊ शकतात, प्रवासाची आवड असते, तसेच डोळे थोडेसे पिंगट असतात, शरीर मध्यम उंच, विद्या व बुद्धी थोडीशी मध्यम असते, पण महत्वाकांक्षा मोठी असते. त्याच्यानंतर थोडेसे अजागळ असतात, त्याच्यानंतर थोडेसे सगळ्यांपासून दूर राहणारे असतात, थोडेसे फटकळ बुद्धीचे म्हणजे बोलणारे असतात. त्याच्यानंतर अ, पाण्याला ते घाबरतात, पुत्र संतती होते त्यांना. असं हे मेष लग्नाची हे आहे. आता आपण बघणार आहोत वृषभ लग्न, म्हणजे ज्यांच्या पत्रिकेत पहिल्या घरात दोन हा आकडा असेल त्यांच्यासाठी हे आहे. त्यांचं आहे वृषभ लग्न. हे कसे असतात, तर स्थिर असतात, प्रेमळ पण हट्टी असतात, सुंदर असतात, करमणुकीची आवड असते, वाहने असतात, वस्त्र, वाहने आणि अलंकार यांची आवड असते त्यांना. त्याच्यानंतर देवीची भक्ती करण्याची हौस असते, कांतिमान असतात, भरदार शरीर असतं, तजेलदार चेहरा, स्वच्छतेची आवड असते. त्याच्यानंतर त्यांना खेळांची सुद्धा आवड असते. पुष्कळ गोष्टी ते दुर्लक्षित करतात, त्यागशील असतात, दगदग त्यांना सहन करायला आवडते, थोडेसे आळशी असतात, पण त्यांची बुद्धी स्थिर असते, चांगले चांगले पदार्थ खाण्याची त्यांना आवड असते, सुखी असतात, धनिक लोकांशी त्यांचे संबंध असतात, शूर असतात, शत्रूंवर पुष्कळ वेळा ते विजय मिळवतात. त्याच्यानंतर अ, स्थावर इस्टेटीची पण त्यांना आवड असते. दागदागिने, सुंदर कपडे यांची आवड असते. चपळ, विद्येची थोडीशी अभिरुची कमी असते, तरी त्यांच्याकडे विद्या असते. अनेक प्रकारच्या विद्यांची आवड असते. बुद्धीला कुशाग्रपणा कमी असतो. शेती व पशु यांचे सौख्य असते. मित्रमंडळी यांचे खूप असतात. असे हे वृषभ लग्न. आता आपण मिथुन लग्नाविषयी बघू. मी लग्न म्हणते, रास नाही. मिथुन लग्न म्हणजे पहिल्या घरात तीन आकडा असेल तर त्यांचं ते मिथुन लग्न असतं. असे लोक कसे असतात तर हुशार, संवादक्षम, अस्थिर मन असतं त्यांचं आणि विनोदी असतात. पण यांचा बोलकेपणा जास्त असतो. विद्वान असतात, विद्याव्यासंगी असतात, पाठशक्ती जास्त असते, शास्त्री, पंडित, वक्ता, बुद्धिमान, कवी, ग्रंथकार, चिकाटी आणि निश्चय कमी असतो. स्वरूपवान असतात, चेहरा सुरेख असतो, डोक्याचा भाग पण थोडासा लांबट असतो, शरीर सडपातळ असते, शत्रूंवर विजय मिळवतात, असहिष्णू असतात, पुत्र संतती होते यांना, संतती संख्या मध्यम असते, वाङ्मय प्रवीण असतात, तर्ककुशल आणि बुद्धिवान, बुद्धिचातुर्यवान माणसे या राशीच्या अंमलाखाली असतात. आता आपण बघणार आहोत कर्क लग्न, जिथे पहिल्या घरात चार आकडा असेल. ते कसे असतात तर भावनिक, काळजीवाहू असतात आणि शरीर सडपातळ असते, चेहरा साधारण गोल मोहक असतो, चैनी, नाटकी, निष्काळजी, विद्याभिरुची कमी, मित्रवत्सल असतात, बाग बगीचे, जलाशय यांच्या जवळ राहण्याची त्यांना आवड असते, उत्तम पोहणारे असतात, पुष्कळ घरी ते निवास करतात, देव ब्राह्मण यांची पूजा करतात. वारंवार मात्र त्यांना थोडंसं शीतव्याधीने ते ग्रस्त असतात. त्यांच्या भावंडांमध्ये बहिणींची संख्या जास्त असते, वडील बहिणी जास्त असतात. कुटुंबात विशेष सभ्य म्हणून ते गणले जातात. त्याच्यानंतर चंचल बुद्धी असते, कन्या संतती जास्त, संतती लवकर होणारी, असे ही सगळी कन्या लग्नाची लक्षणे आहेत. त्याच्यानंतर सिंह लग्न, आत्मकेंद्रीय असतात, नेतृत्व कुशल असतात, थोडे गर्विष्ठ असतात, उग्र चेहरा असतो, मोठे चेहरा असतो, पिंगट डोळे असतात, त्याच्यानंतर गंभीर असतात, थोडे कमी बोलतात, पर्वत प्रदेश वगैरे इथे फिरायची आवड असते त्यांना, विद्या साधारण असते, वर्ण काळा असू शकतो, आवाज मोठा, त्याच्यानंतर <clears throat> मातृभक्त असतात, साधूजनांशी नम्र असतात, शत्रूंवर विजय मिळवतात. हे सिंह लग्न. आता कन्या लग्न. कन्या लग्न म्हणजे थोडेसे आळशी असतात, चेहरा रुंद गोल असतो, उंची मध्यम असते, त्याच्यानंतर सुकुमार असतात, कला निपुण असतात, त्याच्यानंतर प्रिय भाषणी असतात. बहुधा हे निर्व्यसनी असतात. पवित्र वर्तनाची आवड असते. लोकोपयोगी कामे करण्याची यांना हौस असते. ललित कला संपन्न असतात. विद्वान लोकांशी यांचा परिचय नेहमी असतो. नेहमी आनंदी असतात, हसत बोलणारे, चांगल्या पदार्थांची आवड, पोशाखाची टापटीप ठेवत नाहीत मात्र हे, काळजी कमी, हे साधारण विद्वान असतात, शास्त्र व्यासंगी असतात. वात आणि कफाचे प्राबल्य जास्त असते शरीरात. हे झाले कन्या लग्नाचे. आता तूळ लग्न. तूळ लग्नाचं काय? संतुलित, आकर्षक आणि संतुलित असतात, आकर्षक असतात. देव, ब्राह्मण, साधू यांचे पूजन करतात, सत्वगुणी असतात, स्वधर्माचरणी, पुण्यकर्म करणारे, ईश्वर भक्त, समतोल वृत्तीचे, सुचीभूर्त, अतिशय उंच शरीर, दिसायला अतिशय देखणे, वारंवार हसणे, स्वर लहान, न्यायकर्मामध्ये हे प्रवीण असतात. त्याच्यानंतर दे देवी घेवीमध्ये सुद्धा कुशल असतात, सधन असतात, रोगी बंधूंवर उपकार करणारे असतात. बंधुवर्गाकडून मात्र यांना नेहमी बोलणी खावी लागतात. विद्वान शास्त्रज्ञ असतात. कफवातयुक्त शरीर असते, दगदग फार होते, पण हे आपल्या मनाचं थांग लागू देत नाहीत आणि संतती कमी होते. असं हे तूळ लग्नाचं आहे. आता वृश्चिक लग्न म्हणजे पहिल्या घरात आठ आकडा ज्यांचा असेल त्यांचं वृश्चिक लग्न असेल. वक्षस्थळ आणि डोळे जरा मोठे असतात, बांधा मजबूत असतो. त्याच्यानंतर बालपणी थोडंसं रोगी असतात, हे साहसी असतात, पित्तरोगी असतात, त्यागशील असतात, गंभीर असतात, दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणारे असतात हे जरा. अ राजसेवक, शत्रूंशी नेहमी झगडणारे असतात. त्याच्यानंतर अ क्रूर स्वभावी असू शकतात, डॉक्टरी विद्या त्यांना मिळू शकते. नंतर रसायने सुद्धा त्या कामात सुद्धा ते प्रगत होऊ शकतात. त्याच्यानंतर गर्विष्ठ थोडेफार असू शकतात. दुसऱ्यावर थोडासा त्यांना वचक ठेवायचा असतो. आणि थोडंसं कन्या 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 संतती जास्त होते या लोकांना. असं हे वृश्चिक लग्न आहे. त्याच्यानंतर धनु लग्न म्हणजे ज्यांच्या पहिल्या घरात धनु रास आहे असे, सॉरी धनु आकड नऊ हा आकडा आहे ते धनु लग्न. तर धनु लग्नाचे कसे असतात तर उत्साही असतात, ते धर्मप्रेमी असतात, स्वातंत्र्य प्रिय असतात. त्याच्यानंतर अ दिसायला पण बांधेसूद असतात. वर्ण त्यांचा चांगला असतो, मारामारीत पराभव घेत नाहीत, तेजस्वी, उदार, कविता कुशल असतात, कर्मशील असतात, बंधुद्वेष्टा असतात, सामोपचाराने वश होणारे असतात, न्यायप्रिय असतात, आपल्या कुलामध्ये प्रमुखपणाचा मान मिळवतात, शत्रुपक्षावर विजय मिळवतात, स्वपराक्रमाने श्रेष्ठतेस पोहोचतात, संतती संख्या मध्यम असते आणि पुत्रा पुत्रांची संख्या जास्त असते धनुलग्नामध्ये. त्याच्यानंतर मकर लग्न म्हणजे पहिल्या घरात दहा आकडा, कठोर मेहनती व्यावहारिक असतात. त्याच्यानंतर शरीराने थोडेसे कृश असतात. त्याच्यानंतर ते कमी जेवणारे असतात, दूर दूरचे प्रवास करणारे असतात आणि त्यांना असं फिरायला आवडतं. त्यांना सुद्धा कन्या संतती जास्त होते. कुंभ लग्न म्हणजे पहिल्या घरात अकरा आकडा असतो. तर ते कसे असतात? विचारी असतात, भविष्यदृष्टी असलेले असतात, वेगळ्या वाटेने जाणारे असतात. त्याच्यानंतर विद्याव्यासंगी असतात, बुद्धिमान, कल्पक, कावेबाज, तत्वज्ञ, परधनाची इच्छा करणारे असतात, पापरत चांगले मित्र असलेले असतात, सुगंधी पदार्थांवर त्यांचं विशेष प्रेम असते. कधी कधी मूर्खप्रमाणे वागणारे असतात, क्षणात लहान कारणावरूनही त्यांना राग येऊ शकतो. आळशी असतात, द्यूतप्रिय असतात, कठोर अंतःकरणाचे असतात. संपत्ती नेहमी त्यांची कमी जास्त होत राहते. त्याच्यानंतर अशा लोकांना संतती फार कमी होते. त्याच्यानंतर मीन लग्न, ज्यांच्या पहिल्या घरात मीन बारा आकडा आहे असे. कल्पक असतात, दयाळू असतात, थोडेसे स्वप्नाळू असतात, गोंडस असतात, काहीसं सुंदर नाक उंच, कपाळ मोठे असते. त्याच्यानंतर बुद्धी आणि विद्या साधारण असते, संतती विशेष व त्यात कन्या प्राधान्य असते. त्याच्यानंतर कीर्तीचा कीर्तीची हाव धरणारे असतात, जनावरांची आवड असते यांना, थोडेसे भित्रे असतात पण कर्तबगार असू शकतात आणि संगीताचेही शौकीन असतात. तर हे झालं आपण बारा लग्नांविषयीचे स्वभावाची माहिती घेतली. लग्न राशी म्हणजे ही जन्मकुंडलीची केंद्र असते, त्यामुळे सर्व ग्रह तिच्याशी संबंधित राहतात. तुमचा स्वभाव, जीवनाची दिशा, करिअर, विवाह या सर्व गोष्टींवर लग्न राशीचा खोल परिणाम असतो. जर तुम्हाला तुमचा खरा स्वभाव, जीवनातील संघर्ष आणि यशाचं रहस्य समजून घ्यायचं असेल तर तुमची लग्न राशी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर तुम्हाला माहिती आहे का तुमची लग्न राशी? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.